मानवजातीच्या परमकल्याणासाठी तसेच रामराज्याच्या स्थापनेसाठी कार्यरत सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बालाजी आठवले यांच्या 83वा जन्मोत्सव आणि सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्ष या निमित्ताने फोंडा गोवा येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात 19 मे या दिवशी विश्व कल्याणासाठी तसेच लोकांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी महाधन्वंतरी यज्ञ पार पडला. या यज्ञासाठी सोलापूर जिल्ह्यातून प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोटचे पीठासना धर्माधिकारी प्रसाद पंडित, महाराष्ट्र राज्य भावसार समाजाचे अध्यक्ष व शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष बापू ढगे, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, यशपाल वाडकर यांच्यासह 1500हून अधिक साधक धर्मप्रेमी नागरिक उपस्थित होते. यज्ञामध्ये सहभाग झाल्याने सर्वजण अधिक आनंदी झाले होते. अशा प्रकारच्या यज्ञ सर्व सृष्टीला हितकारक आहे, अशा प्रतिक्रिया यावेळी सर्वांनी व्यक्त केल्या.
समस्त विवाह प्रतिबंधक दोष निवृत्तिद्वारा अधिशीघ्रमेव विवाह प्राप्त्यर्थम् आचन्द्र अर्क वंश अभिवृद्धि सिद्ध्यर्थं समस्त वास्तुदोष भूमिदोष.
तदस्य प्रियमभिवाको अस्य नरो यत्र देवजवो मदन्ते पुरक्रमस्य महिमं वरिष्ठा विष्णोः पदे परमे मध्यपक्षः प्रदद्विष्णुस्तपते वीर्याय मृदो न भीमस्कुजरो गिरिष्ठाः देव्यो नक्षत्रविक्रमणेषु अधिक्रियन्ति.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.